Kolhapur च्या हद्दवाढीबाबत ग्रामीण जनतेची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अंतिम निर्णय घेतील, हा प्रश्न सुटावा यासाठी आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक होण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. गुरुवारी हद्दवाढ समर्थक कृती समितीच्या सदस्यांनी आमदार चंद्रदीप नरके यांच्या घरी जाऊन त्यांना भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलं. त्यावेळी आमदार नरके यांनी सावध भूमिका घेतली.
Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी आणि हद्दवाढीला पाठिंबा द्यावा अशी मागणी करत हद्दवाढ समर्थक कृती समितीनं गुरुवारी आमदार चंद्रदीप नरके यांची भेट घेतली. त्यावेळी आर के पोवार, बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, दिलीप देसाई, महेश जाधव यांनी विविध मुद्दे स्पष्ट केले. आपण शहरात राहता, त्यामुळे शहराच्या हद्दवाढीला पाठिंबा द्या अशी कृती समितीनं विनंती केली. पण ग्रामीण भागातील जनतेचं प्रतिनिधित्व करत असल्यानं जनतेची भूमिका तीच माझी भूमिका असं आमदार नरके यांनी स्पष्ट केलं. हद्दवाढीमुळे शेतीप्रधान गावांची रचना विस्कळीत होणार असल्यानं अनेक गावांचा विरोध असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र या प्रश्नावरून शहरी आणि ग्रामीण असा संघर्ष होऊ नये, त्यासाठी सर्व आमदार आणि लोकप्रतिनिधींची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत संयुक्त बैठक घेण्याचा प्रयत्न करू असंही नरके म्हणाले. एकूणच आमदार नरके यांनी हद्दवाढ प्रश्नी सावध भूमिका घेऊन एक प्रकारे हद्दवाढीला विरोध दर्शवलाय. यावेळी अशोक भंडारे, दत्ता टिपुगडे, वैशाली mahadik, रमेश खाडे उपस्थित होते.